नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या ह्या व्लॉगमध्ये कंटोळी ह्या रानभाजीविषयी माहिती पाहणार आहोत. कंटोळीला जे आहे ते Konkan मध्ये किंवा सिंधुदुर्गामध्ये तरी याला Fagla असं ओळखलं, Fagla या नावाने जे आहे ती ओळखली जाते. गोवा राज्यामध्ये देखील या भाजीला Fagla असं आहे ते बोललं जातं. तर ही जी भाजी आहे ही नैसर्गिकरित्या आपल्याला जंगलामध्ये किंवा रानामध्ये जी आहे ती आढळते आणि ह्याची आहे ती सुरुवातीला कमर्शियल लागवड होत नव्हती, पण गेल्या दशकापासून जी आहे ती ह्याची कमर्शियल लागवड होण्यास आहे ती सुरुवात झालेली आहे. आणि ही आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये ह्या भाजीचं जे आहे ती लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि ह्याचं आहे तिथे सक्सेसफुली जे आहे ते म्हणजे सक्सेस आहे तिथे उत्पादनाला आणि ते तिथले शेतकरी जे आहे ते चांगलं जे आहे त्याचे उत्पादन घेऊन नफा कमवत आहेत. पण Konkan मध्ये जे आहे ते ह्याची लागवड आहे ती अजून तशी कमर्शियलरित्या झालेली नाही आहे. तर आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला ते दिसून देखील येत नाही. Konkan मध्ये जे ते नैसर्गिकरित्या ही भाजी आहे ती जंगलामध्ये आणि रानामध्ये जी आहे ती मिळते, पण कमर्शियली अजून तरी बऱ्याच कमी प्रमाणात ह्याचा प्रयोग झालेला आहे. तर तोच आपण देखील आहे तो ह्याचा थोड्याफार प्रमाणामध्ये प्रयोग आपल्या आंब्याच्या बागेमध्ये केलेला आहे. तोच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. म्हणजे आपण कशा प्रकारे त्याचे सर्व व्यवस्थापन केलेलं आहे आणि कसं काय आपण त्याचं खत व्यवस्थापन करतो आणि लागवडीसाठी जे आहे ते आपण पूर्ण नैसर्गिक बियाणे घेतलेले आहे. म्हणजे जी कंटोळी आपल्याला रानामध्ये मिळते त्याचंच जे आहे ते आपण हे बियाणे घेतलेलं आहे आणि त्याची लागवड केलेली आहे. म्हणजे कसं यामध्ये पूर्ण जे आहे ते नैसर्गिकपणा यावा या पिकामध्ये असं जे आहे त्याकरिता आपण जे आहे ते असं केलेलं आहे. कसं आहे ह्यामध्ये जे आहे ते संकरित देखील आहेत, त्या जाती आहेत, त्यांचं उत्पादन जरी जास्त असलं तरी त्यामध्ये जे ते औषधी गुणधर्म आहेत ते कमी आहेत आणि त्यांचं म्हणजे त्यांना जे ते कीड रोग आहे तो लवकर लागतो. पण हे जे आहे ते पूर्ण नैसर्गिक असल्यामुळे ह्यांना कीड रोग देखील कमी लागतो आणि ह्या भाजीमध्ये खरंच जे आहे ते औषधी गुणधर्मांचे प्रमाण आहे ते जास्त मिळते. यासाठी आपण जे आहे ते नैसर्गिक रोपांची लागवड करण्याचा तो प्रयत्न केलेला आहे. तर चला आपण आता पाहूया की कशा प्रकारे आपण त्यांचं सर्व व्यवस्थापन करतोय ते. तर आता तुम्ही ही वेल पाहू शकता आणि ह्याला लागलेली ही कंटोळी देखील पाहू शकता. तर ही जी आहे ती अजून 5 ते 6 दिवसामध्ये जी आहे ती ही म्हणजे काढण्यासाठी योग्य होईल. आणि ह्या जो पूर्ण नैसर्गिकरित्या आलेली आहे ही वेल आहे, म्हणजे ही तुम्ही पाहू शकता. ह्याला आपण कोणतंही जे आहे ते खत पाणी न दिल्यामुळे दिलेलं नाही आहे, तरी पण तुम्ही पाहू शकता की ह्याची जी आहे ती वाढ कशी झालेली आहे आणि याला फळं देखील आहेत ते आता लागायला सुरुवात झाली आहे. अशीच जे आहे ते आमच्या काजूच्या आंब्याच्या बागेमध्ये जे आहे ते नैसर्गिकरित्या असे कंटोळीचे वेल येतात आणि हे फार पूर्वीपासून येतात. तर काय केलं होतं आपण गेल्या वर्षी अशीच जी फळं आली होती ती पूर्ण परिपक्व व्हायला दिली, म्हणजे मॅच्युअर व्हायला दिली आणि त्यानंतर जे आहे ते आपण त्याच्या बिया ज्या आहेत त्या एकत्र केल्या आणि त्या ह्या पावसाळ्यामध्ये त्याची रुजवून त्याचे जे आहे ते आपण रोपं तयार केलेली आहेत आणि त्याची लागवड केलेली आहे.
ही तुम्ही आपली आंब्याची बाग पाहू शकता आणि त्यामध्ये जे आहे ते आपण अशा प्रकारे कंटोळीचे जे आहे ते लागवड केलेली आहे. मध्ये मध्ये जी रिकामी जागा होती ज्यामध्ये चांगल्या प्रमाणात सूर्यप्रकाश पोहोचतो तिथे आपण जे आहे ते ही लागवड केलेली आहे. आणि ही जी रोपं जी आहेत ती फार अजून लहान आहेत, म्हणजे 12 ते 15 दिवसाची रोपं आहेत, तरी पण तुम्ही याची ग्रोथ पाहू शकता आणि छान प्रकारे जी आहे ती होत आहे. आपण कसं आहे की आपण ह्याला पूर्णपणे जे आहे ते शेणखत देत आहोत. म्हणजे आता हे तुम्ही पाहू शकता की आपण हे जे आहे ते असंच जे आहे ते मुळाच्या आजूबाजूला जे आहे ते शेणखत देतो. ह्याला आपण कोणतेही आपण रासायनिक खत दिलेले नाही आहे आतापर्यंत आणि पुढे देखील आपण ह्याला देणार नाही आहोत. कारण रासायनिक खत दिल्यामुळे काय होतं की कंटोळीची जी रोपं मुळं आहेत झाडं ह्याची रोपांची या त्याला डॅमेज होतो आणि आपल्याला उत्पादन चांगले मिळत नाही. त्यामुळे ह्यांना जे आहे ते सर्व आपल्या सेंद्रियरित्या जे आहे ते खत व्यवस्थापन करायचे आहे. तर ही तुम्ही पाहू शकता, हे जे आपण आहे ती 2-2 फुटाच्या अंतरावर लावलेली आहेत. आणि हे जे आपण बियाणं आहे ते 10 जूनला रुजत घातलं होतं, तर त्यानंतर जवळपास 15 ते 20 दिवसांनी जे आहे ते रुजून आलेलं आहे. ह्याला जे आहे ते जर्मिनेशन टाइम म्हणजे ह्याचं रुजण्याचा जो कालावधी आहे तो फार जास्त आहे, म्हणजे खूप दिवस ह्याला लागतात, 15 ते 20 दिवस तरी कमीत कमी लागतात. त्यानंतर जे आहे ते रुजून आल्यावरती आपल्याला ह्याला शेणखताचे प्रमाण वगैरे चांगले द्यावे लागते, तरच जे आहे ते यांची ग्रोथ आपल्याला होते. आता हे तुम्ही काही काही लहान रोपं पाहू शकता, ही आत्ता रुजून आलेली आहेत, म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये ह्यांना जवळपास बियापासून रुजण्यासाठी 25 दिवस लागलेले आहेत. असं देखील आहे की काही काही जे आहेत ते रोपं आहेत ती 8 ते 10 दिवसामध्येच रुजून आली, हे त्यातलं एक आहे. म्हणजे ज्यांची तुम्हाला ग्रोथ चांगली जास्त दिसेल हे ते लवकर रुजून आलेले आहेत आणि हे जे आता लहान दिसत आहेत ते आता हे त्यांची रुजण्याची प्रक्रिया अजून देखील आहे ती चालू आहे. म्हणजे बियाणं आपण पेरल्यापासून जवळपास 20 ते 25 जवळपास 30 दिवसापर्यंत आहे ते त्यांची रुजण्याची प्रक्रिया जी आहे ती चालू राहते. आपण हा सेटअप करण्यासाठी अशा प्रकारचे लाकडाचे हे ह्याला आमच्याकडे ह्याला रीप असं म्हणतात, ह्याला तुमच्या भागामध्ये काहीतरी वेगळं बोलत असतील. हे जे आहे ते आपले घरावरचे जे कौलं असतात, म्हणजे टाईल्स जे आपण म्हणजे कोकणाच्या घरामध्ये मंगलोरी टाईल्स जे वापरतात, कौलं वापरतात, तर ते लावण्यासाठी जे आहे ते ह्याचा वापर केला जातो. तेच आपण जे आहे ते ह्याचा आधार काठीसाठी वापर केलेला आहे. अशा प्रकारे हे आपण पूर्ण सिस्टीमला तो ह्याचा आधार दिलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता 8 ते 10 फुटावर आपण असं केलेलं आहे आणि त्यामधून जे आहे ते ही असे 3 तारा घेतलेल्या आहेत, जी आपली साधी बाइंडिंगची जी तार म्हणतात ती आपण अशी घेतलेली आहे. आणि त्यामधून जे ते हे पॉलिप्रोपिलीनचे मटेरियलचे जे प्लॅस्टिकचे रोप असतात तर ते आपण असे घातलेले आहेत. तर अजून 15 ते 20 दिवसामध्ये जे आहे ते पूर्ण जे आहे ते हे सेटअप आहे तो कंटोळीच्या वेलीने तो भरणार आहे. त्याचा पुढचा व्हिडिओ अपडेट जो आहे तो मी तुम्हाला देत राहील.
आता आपण ह्या रोपांना हा ह्युमिक ॲसिडचा डोस देत आहोत. ह्युमिक ॲसिड म्हणजे काय, आता हे तुम्ही पाहू शकता. मी ह्या कोणत्याही कंपनीची आपण जाहिरात करत नाही आहोत, पण हे मी तुम्हाला ह्याचा कंटेंट दाखवतो. हे पूर्णपणे जे आहे ते ऑर्गॅनिक आहे आणि हे सुपर पोटॅशियम ह्युमेट 98% ह्याला म्हणतात. तर हे अतिशय जे आहे ते चांगलं आपल्याला झाडांसाठी असतं. ह्यामुळे मुळांची वाढ जी आहे ती चांगली होते आणि आपल्याला रिझल्ट आहे तो चांगला मिळतो. आपण आहे ते ह्याचा वापर सर्व पिकांमध्ये करतो, म्हणजे आंब्यापासून आपण पूर्ण काजू किंवा आपण कोणतेही वेलवर्गीय जरी आपण झाड लावतो त्यामध्ये आपण ह्याचा वापर करतो आणि ह्याचा रिझल्ट जो आहे तो अतिशय चांगला आपल्याला आहे तो मिळालेला आहे. ह्या आधी हे आपण असंच जे आहे ते ड्रेंचिंग करत आहोत आणि हे 4 ते हे आपण घातल्यावरती 2 ते 3 तास जो आहे तो पाऊस पडता कामा नये जोरदार, नाहीतर हे जे आहे ते वाहून जातं. ही दोडक्याची वेल देखील तुम्ही पाहू शकता. ही आपण पूर्ण सेंद्रियरित्या जी आहे ती हे पण आपण करतो. तर हे तुम्ही पाहू शकता, ह्याच्या मुळामध्ये तुम्ही आपण ह्याला सर्व ठिकाणी जे आहे ते शेणखतच दिलेले आहे आणि शेणखताचीच आपण ह्याला भर दिलेली आहे. तर त्याच कारणाने हे तुम्ही पाहू शकता, हे देखील आहे ते एक साधारणपणे 25 ते 30 दिवस झालेले आहेत लागवड केल्यानंतर आणि हे जे तुम्ही ग्रोथ पाहू शकता. आणि हे आपण मेलेली जी काजूचं झाड होतं, म्हणजे खोडकिड्याचा प्रादुर्भाव होऊन हे जे ते काजूचं झाड ह्या वर्षी मेलं होतं, तर त्या वर्षी आपण जे ते असं हे पॉलिप्रोपिलीनची जी प्लॅस्टिकची रोप असतात तर त्याचाच वापर करून आपण आधार दिलेला आहे. आणि आता हे अशा प्रकारे ते आपली दोडक्याच्या वेली देखील आहेत ते चढत आहेत ह्यावर. आणि ह्याला अजून आता 15 ते 20 दिवसामध्ये जे आहे ते फ्लावरिंग चांगल्या प्रकारे होऊन ह्याला ती दोडकी लागल्यावरती देखील मी तुम्हाला ह्याचा अपडेट जो आहे तो आपल्या व्हिडिओद्वारे देणार आहे. आता हा जो वेल आहे ते ह्या वेलाला आता एक अजून 15 ते 20 दिवसानंतर हा पूर्ण मोठा होईल आणि ते ह्याला जे आहे ते फुलं यायला जे आहे ते चालू होतील. आणि फुलं यायला चालू झाल्यापासनं 8 ते 10 दिवसामध्ये जे आहे ते कंटोळी आपली काढण्यासाठी रेडी होते, म्हणजे काढणीसाठी आहे ती बरोबर परिपक्व होते आणि रेडी होते. ही जी आहे ती आपल्याला जास्त तयार काढायची नाही आहे, म्हणजे कोवळीच जी आहे ती काढायची आहे, कारण कोवळी काढल्यावरच त्यामध्ये जे आहे ते आपण ती आहे ती त्याची भाजी आहे ती चवीला चांगली लागते. तर आपण आहे ते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये हे सर्व पाहिलं. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर करा.